तर मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा आणि सावेडी, अहिल्यानगर. आज माझी बीड बीडची व्हिजिट आहे आणि बीड या व्हिजिटमध्ये अ, खूप चांगल्या प्रतिक्रिया रुग्णांच्या येत आहेत. तर आज सोलापूर इथून आलेले अ, मसल काम साहेब आहेत, त्यांचं आपल्याकडे ए व्ही एनचं ट्रीटमेंट चालू आहे.
मसल
त्यांना काय अनुभव आला आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार. हां, काय सांगाल?
नमस्कार सर. माझं नाव मसल खान. मी राहायला सोलापूरचा.
हां, अच्छा.
मी भरपूर दवाखाने केलो, डॉक्टर पण केलो, मला काय फरकच पडला नव्हता.
हं,
मग ज्या टायमाला तुमचे व्हिडिओ बघितलो आणि दोन तीन लोकांमध्ये चर्चा झाली, व्हिडिओ बघितलो, मला कन्फर्म करून मी तुमच्याकडे आलो.
हं,
मग आल्यावर आलो, मला दोन तीन महिने तर म्हणजे दोन महिने तर मला तुमचा गुण आला नव्हता.
हं. बरं, हां, दोन महिने त्रास होतच होता.
हां, हो, त्रास गो तुमची मेडिसिन खाऊन जे तुमच्या गोळ्या होत्या लिक्विड पित होतं तरी पण त्रास होत होता.
बरं बरं. तरीही त्रास होत. बरोबर. मग तुम्ही का कंटिन्यू करायचं ठरवलं?
मग म्हणलं मग आता शेवटी आशा माझी काय वाटली की मी पूर्ण पूर्ण फोकस काय केलं होतं की मला ऑपरेशन करायचं नाही.
आशा. करायचं नाही. बरोबर. हां.
ज्या दोन तीन लोकांना मी विचार केला आणि तुमचे व्हिडिओ बघितलो आणि मी फोकस काय केलं की काही पण करायचं हे शेवटचा डॉक्टर, ह्यांच्याकडून नीट आपण झालं तर झालं.
हं, हं, हं. हं. बरोबर. अच्छा. म्हणजे त्या अगोदर बरेचसे उपचार तुम्ही केलेले होते.
भरपूर कम से कम मी तेरा हॉस्पिटल केलो होतं सोलापुरातले पण, पार कात्रजचं पण झालं, मुंबईचं पण झालं.
हां. हो. अरे बापरे! हां, हां. त्यामुळे थोडा वेळ लागला.
हां, वेळा मग ह्या सराकडे मी आलो आणि आल्यामुळं मला जे होतं दोन महिने गो मेडिसिन खाऊनसुद्धा पण माझा काय फरक पडत नव्हता.
हां. हां.
मला पण चिडचिडपणा यायचा.
हां, हां. बरोबर. हां.
नंतर ना सव्वा दोन अडीच महिने झाले की मग म्हणजे पायाच्या जे मुंग्या येत होत्या, मुंग्या पण गायब झाल्या आणि जे गुडघ्याला इथं मला दुखत होतं त्या आणि विशेष म्हणजे मला मांडी घालता येत नव्हतं.
हां. बरोबर. हां.
मांडी घालता येत नव्हतं. मांडी घालून अक्षरशः पाय बसले की पाय समोर हाताने घ्यावं लागत होतं आणि हाताने सोडावं लागत होतं.
हं. हं.
आता मी स्वतः मांडी घालू शकतो, बसू शकतो आहे आणि मुंग्या
तुम्ही सुरुवातीला सांगितलं मी धरून चालायचो किंवा असं.
हो हो असं कुणाला पण माझ्या पोराला किंवा रिक्षाला धरून भिंतीला धरून मी चालायचं.
हां. हां. बरं.
आता मी बीडच्या स्टँडपासून स्वतः इथं न रिक्षा करता चालत येऊ शकतो.
अरे वाह! चालत आलात तुम्ही?
चालत आता चाल हां चालतच येतो.
अरे वाह! चांगलं, चांगलं. म्हणजे हा सुधारणा तुम्हाला चांगली वाटते.
हां, एकदम सुधारणा चांगलं झाले.
ठीक.
आणि विशेष म्हणलं तर मला तर एवढं सांगतो की ज्या ज्या लोकांना असं कोण म्हणले ना एव्हीएनमुळे तुम्हाला बॉल खराब झाला आहे, ऑपरेशन कर करावं लागेल, माझं एकच सांगणं आहे, ज्या ज्या एव्हीएनमुळे बॉल खराब झालेला असेल कोणी पण डायरेक्ट तुम्ही ऑपरेशनच्या नादाला लागू नका.
बरोबर. हां. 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 बरोबर आहे. म्हणजे ऑपरेशनला काटे मल्टी होमिओपॅथी टाळण्यासाठी हा एक चांगला पर्याय वाटतो.
हो हो हो.
ठीक आहे, धन्यवाद सर. नक्कीच काटे मल्टी होमिओपॅथीचे या फरकांचा आपण इतरांना फायदा करून द्यावा, जेणेकरून खुब्यातील बॉलची खराबी म्हणजे एव्हीएन आणि सियाटिका म्हणजे मणक्यामध्ये नस दबणे या त्रासापासून आपण रुग्णाला मुक्त करू शकतो. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या व्हॉट्सअप नंबरवरती आपण संपर्क करा आणि आपणाला तिथं अधिक माहिती दिली जाईल. धन्यवाद.